मित्रांनो, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी सर्वात मोठं आव्हान काय असतं? लहान मुलांची काळजी. मुलांना एकटं घरी सोडता येत नाही आणि नोकरी सोडणंही शक्य नसतं. याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्रात सुरू झाली आहे पाळणा योजना मिशन शक्ती अंतर्गत. ही योजना खरंच महिलांना दिलासा देईल का? नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय TrendyGappa. आज आपण सविस्तर समजून घेऊ पाळणा योजना काय आहे, कशी अंमलात आणली जाणार आहे, कोणाला फायदा होणार आहे आणि यामागे सरकारचा धोरणात्मक संदेश काय आहे. केंद्र सरकारचा मिशन शक्ती सामर्थ्य या अंतर्गत महाराष्ट्रात पाळणा योजना सुरू झाली आहे. उद्देश म्हणजे कामगार व नोकरदार महिलांना त्यांच्या 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी सुरक्षित, दर्जेदार डे केअर सुविधा मिळावी. पहिल्या टप्प्यात 345 पाळणाघरे सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. तर या पाळणा योजनेत मिळणाऱ्या सुविधा अशा आहेत: डे केअर सुविधा सकाळ ते संध्याकाळ, पूर्वशालेय शिक्षण, पूरक पोषक आहार तेही दिवसातून 3 वेळेला, नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता, आरोग्य तपासणी आणि लसीकरण, वाढीचं निरीक्षण जसं की वजन, उंची, विकास, मुलांच्या सुरक्षिततेसाठी वीज, पिण्याचे पाणी आणि बालस्नेही शौचालय. प्रत्येक पाळणा घरात जास्तीत जास्त 25 मुलं राहतील. ते महिन्यात 26 दिवस दररोज 7.5 तास चालेल. तर याचा फायदा असा होईल की कामगार महिलांना मुलांची काळजी घेणं सोपं होईल, नोकरदार मातांना करिअर टिकवणं सोपं होईल, मुलांना पोषण, शिक्षण आणि आरोग्याची सोय मिळेल. समाजासाठी महिलांचा कामगार वर्गातील सहभाग वाढेल आणि आर्थिक स्वावलंबन वाढेल. तर आता याचा आर्थिक व रोजगार संदर्भ जाणून घेऊ. अंगणवाडी सेविका यांना 1500 रुपये भत्ता मिळेल, तर अंगणवाडी मदतनीस यांना 750 रुपये, पाळणा सेविका यांना 5500 रुपये मानधन मिळेल, तर पाळणा मदतनीस यांना 3000 रुपये मानधन मिळेल. ही योजना मुलांसाठीच नाही तर महिलांसाठी रोजगार निर्मितीचंही साधन आहे. तर या योजनेचे फायदे असे की महिलांचा वर्कफोर्स पार्टिसिपेशन वाढेल, मुलांना लहानपणापासून पोषण, शिक्षण आणि आरोग्य लाभेल, ग्रामीण आणि शहरी भागात सामाजिक सुरक्षेचं जाळ मजबूत होईल, कुटुंबाला आर्थिक दिलासा मिळेल. तर या योजनेसाठी आव्हानं काय ठरू शकतात? तर 345 केंद्र पुरेशी ठरणार नाहीत. दर्जेदार सुविधा टिकवण्यासाठी निधी आणि देखरेख गरजेची असेल. सेविका आणि मदतनीसांना मिळणारं मानधन कमी असल्याने स्किल्ड मॅनपॉवर टिकवणं अवघड होऊ शकतं. ग्रामीण भागात अंमलबजावणी कमी गतीने होण्याची शक्यता आहे. तर याचा धोरणात्मक व राजकीय अर्थ काय निघू शकतो? राजकीय दृष्टिकोनातून ही योजना कामगार महिलांना आणि नोकरदार मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रभावी आहे. धोरणात्मक दृष्टिकोनातून ही महिला सक्षमीकरण व बालसंगोपन या दोन मोठ्या उद्दिष्टांना जोडते. ही योजना म्हणजे अंगणवाडी प्रणालीला आधुनिक रूप देण्याचा प्रयत्न आहे. यामुळे महाराष्ट्रात मिशन शक्तीची अंमलबजावणी दाखवता येईल. तुम्हाला काय वाटतं, पाळणा योजना महिलांच्या आयुष्यात खरंच बदल घडवेल का, की हा फक्त निवडणुकीपूर्वीचा राजकीय डाव आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. पाळणा योजना ही महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक स्वावलंबनाचं साधन आहे. मुलांचं संगोपन आणि मातांचं करिअर यामध्ये समतोल राखणं ही खरी प्रगती आहे. पण ही योजना यशस्वी होण्यासाठी निधी, देखरेख आणि दर्जेदार अंमलबजावणी आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TrendyGappaला सबस्क्राईब करा.